जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाचा पहिला खासदार फुटण्याच्या तयारीत, ठाकरे बंधूंच्या गळाला लागल्याची जोरदार चर्चा. एकनाथ शिंदेंचा हा जुना नेता, बाळासाहेबांसोबत काम केलेला, जो उद्धव ठाकरे यांच्यासोबत काही वर्षापूर्वी अतिशय चांगलं काम करणारा, परंतु गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला जुना खासदार असलेला हा नेता आता एकनाथ शिंदे यांच्याकडून उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणार व दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करणार असं वक्तव्य करणारा, नेमकं काय झालंय आणि तो प्रवेश करणार आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या भेटीला जाणार आहे ते आपणच सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर राज्याचं राजकारण कसं बदलत आहे. शिंदेंचा पहिला खासदार ठाकरे बंधूंच्या भेटीला उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्यानंतर मुंबईत असेल किंवा इतर राज्याच्या अनेक भागात वेगवेगळी समीकरणं तयार होत आहेत. नाशिक असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, ठाणे, रायगड या अनेक परिसरात मराठी माणसं ही राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत. विशेषतः मुंबईत जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर शिंदे गटात जे नगरसेवक असतील किंवा इतर जे तिकिटासाठी गेले आहेत त्यांनासुद्धा माहीत आहे, जर दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन निवडणूक लढवली तर आपण सोसायटीचा अध्यक्षसुद्धा होऊ शकत नाही, नगरसेवक तर होणं दूरची गोष्ट आहे. त्यामुळेच आता अनेक माजी नगरसेवक असतील किंवा इतर विभाग अध्यक्ष असतील ते अनेक जण आता पुन्हा ठाकरे बंधूंच्या कडे येण्याची तयारी करत आहेत. त्यामध्येच आता शिंदे गटाला त्यांचा नेता असलेला आणि खासदार असलेला जो काही बाळासाहेबांसोबत राहिलेला आता त्यांना सोडून जाणार यात काही शंका नाही. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापलेलं दिसत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या दरेगावात जाऊन बसले आहेत. राज्याच्या राजकारणात अनेक घटना घडत आहेत. ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत सुरू असताना देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा काहीच केलं नाही. राज्याच्या राजकारणात जातीयवाद वाढत असताना आता जेव्हा मराठी माणूस म्हणून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत मराठी भाषेसाठी, तसेच इतर ज्या काही घटना घडत आहेत, मुंबईत परप्रांतीयांची दादागिरी असेल त्याविरोधात दोन्ही ठाकरे बंधू हे आवाज उचलत असताना आता शिंदे गट मात्र गप्प बसलेला आहे. आणि आता शिंदे गट भाजप आहे गुजरातमधून आदेशाची वाट पाहत आहेत का असा सवाल मराठी माणसं करत आहेत. त्यामध्येच आता राज्याच्या राजकारणात मोठ्या घटना एक एक घडत आहेत. त्यामध्ये पहिल्यांदाच एक मोठं नाव आणि ज्येष्ठ खासदार राहिलेले गजानन कीर्तिकर यांनी नुकतीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली असून त्यामुळे शिंदे गटात मोठी खळबळ उडाली आहे. बाळासाहेबांचं स्वप्न दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन पूर्ण करतील असं काही वक्तव्य त्यांनी गेल्या काही महिन्यापूर्वी केलं होतं. त्यानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले. आता सुद्धा 2 दिवसापूर्वी मनसेच्या दीपोत्सव महोत्सवावेळी दादरला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. सर्व ठाकरे कुटुंबांना बघून अनेक मराठी माणूस सुखावले. त्यामध्येच कीर्तिकर हे बाळासाहेबांसोबत राहिलेले अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. ते खासदार सुद्धा होते. त्यांचे पुत्र अमोल कीर्तिकर हे आधीपासूनच उद्धव ठाकरे यांच्या गटात कार्यरत आहेत. त्यामुळे या भेटीचं राजकीय महत्त्व आणखीन वाढलेलं असून शिंदे गटात मोठी खळबळ उडाली दिसत आहे. गजानन कीर्तिकर हे शिवसेनेचे अत्यंत निष्ठावंत आणि जुने कार्यकर्ते मानले जातात. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात त्यांनी पक्षासाठी जबरदस्त मेहनत घेतली होती. मुंबईतील वांद्रे, अंधेरी, गोरेगाव अशा विभागात त्यांचा प्रभाव आजही प्रचंड आहे. शिवसेनेच्या स्थापनेपासून ते सक्रिय असून बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शिवसेना संघटन मजबूतीकरणात मोलाचा वाटा उचलला होता. शिंदे बंडाच्या वेळी त्यांनी शिंदे गटाला साथ दिली खरी, पण त्यानंतरपासून त्यांची नाराजी वाढतच होती. वायकरांना दिलेलं तिकीट त्यावेळी सुद्धा ते नाराज होते. वायकर विरुद्ध अमोल कीर्तिकर जो सामना रंगला होता त्यावेळी सुद्धा गजानन कीर्तिकर यांनी अमोल कीर्तिकरांना मदत केल्याची दबक्या आवाजात चर्चा होती. त्यामुळे गजानन कीर्तिकर यांना त्यांच्या शिंदे गटात दुय्यम स्थान मिळत असल्याची अनेकांची भावना होती आणि त्यामध्ये कीर्तिकर यांना सुद्धा माहीत होतं. गजानन कीर्तिकर यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हे उद्धव ठाकरे गटातील सक्रिय खासदारकीचे उमेदवार होते. ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून निवडून आले होते, परंतु त्यावेळी अनेक काही घटना घडल्या आणि त्यांचा 48 मतांनी पराभव झाला होता. वडील मुलामध्ये राजकीय मतभेद असले तरी घरातच ठाकरे घराण्याबद्दलचा स्नेह आणि आदर कायम राहिला आहे. गेल्या काही महिन्यापासून गजानन कीर्तिकर हे उद्धव ठाकरेंच्या कार्यक्रमाबद्दल खुलेपणाने चांगले शब्द बोलताना दिसले. त्याचवेळी त्यांनी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मुंबई महाराष्ट्राचा विकासच होईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. शिंदे गटात गेल्यानंतर सुरुवातीला गजानन कीर्तिकर यांना महत्त्व दिलं गेलं, मात्र नंतर त्यांना मागे टाकण्यात आलं. केंद्रात स्थान, सत्तेत भूमिका, कार्यकर्त्यांशी संवाद या सगळ्या आघाड्यांवर त्यांची नाराजी वाढली होती. तसेच भाजपा शिंदे गटासोबत जे करत होतं त्यामध्ये सुद्धा त्यांनी अनेक वेळा भाजपावर टीका केली होती. अनेक बैठकीमध्ये त्यांनी पक्ष नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली असल्याचंही समजतं. त्यांना शिंदे गटात न ठेवता भाजपला जास्त वाव देण्यात येतोय ही भावना त्यांच्यासारख्या जुन्या शिवसैनिकांच्या मनात खोलवर रुजली होती. गजानन कीर्तिकर यांच्या आसपासचे कार्यकर्ते पुन्हा मातोश्रीकडे चला असं म्हणताना दिसत आहेत. कीर्तिकर हे लवकरच उद्धव आणि राज ठाकरे या दोघांनाही भेटणार असल्याची माहिती समोर आली आहे. या भेटीचा अर्थ फक्त स्नेहभेट नसून ठाकरे एकत्र या जनतेच्या मागणीला राजकीय रूप मिळू लागल्याचं मोठं लक्षण मानलं जात आहे. दोन्ही ठाकरे बंधू उद्धव आणि राज हे सध्या मुंबईतील शिवसैनिकांना, मराठी माणसांना एकत्र आणण्याच्या तयारीत आहेत.
राज ठाकरे यांनी सुद्धा अलीकडेच म्हटलं होतं की शिवसेना ही भावना आहे, ती कोणाची मालकी हक्काची नाही. तर उद्धव ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिलं, आपण दोघेही बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आहोत. त्यामुळे दोन ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येतात तेव्हा मुंबईत काही चांगलं होणार यात काही शंका नाही. म्हणूनच राज ठाकरे जेव्हा जेव्हा शिवसेना पक्षप्रमुख म्हणूनच उद्धव ठाकरेंचा उल्लेख करतात, म्हणजेच त्यांनी सुद्धा सांगितलं की शिवसेना ही ठाकरेंचीच आहे आणि ती उद्धव ठाकरेंचीच आहे. त्यामुळे शिंदे गटाला सुद्धा धक्का बसला होता. मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजण्याआधीच ही हालचाल मोठा संदेश देऊन गेली आहे. मुंबईतील शिवसेनेचा पाया हा कीर्तिकर, जोशी, पाटील, देशपांडे अशा जुन्या कार्यकर्त्यांवर आधारित होता. आता याच जुन्या कार्यकर्त्यांचा कल पुन्हा एकदा मातोश्रीकडे वळताना दिसत आहे. शिवसेना ही भावना आहे, सत्ता नाही, असे गजानन कीर्तिकर यांनी अलीकडे सांगितले होते. त्यांच्या या वाक्याने शिंदे गटात खळबळ माजली, कारण ते विधान म्हणजे अप्रत्यक्षपणे शिंदे गटाला सत्ता केंद्रित राजकारणावर टीका मानली जाते. मुंबईत भगवा पुन्हा ठाकरे घराण्याचाच अशी चर्चा जोमात सुरू असताना कीर्तिकर यांच्या भेटीने पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात, मुंबईच्या राजकारणात एक मोठं वळण घेत असल्याचं चित्र आहे. जर गजानन कीर्तिकर औपचारिकरित्या उद्धव ठाकरे गटात परतले तर हा शिंदे गटासाठी पहिला मोठा खासदारकीचा धक्का ठरेल. त्यामुळे सत्ताधारी आघाडीत असलेले समीकरण पुन्हा ढवळून निघू शकतं, कारण यानंतर इतर नाराज खासदार आमदारही ठाकरेंकडे परतण्याचा निर्णय घेऊ शकतात. राजकारणात एकानंतर एक डॉमिनो इफेक्ट तयार होतो आणि कीर्तिकरांची हालचाल त्याच दिशेने इशारा करत आहे. त्यामुळे आता उद्धव आणि राज ठाकरे दोघेही विरोधकांपेक्षा एकमेकांचे जवळचे होत आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येही बंधू पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा जोमात आहे. जर असं घडलं तर महाराष्ट्रातलं राजकारण पूर्णपणे बदलणार आहे. गजानन कीर्तिकर हे दोन ठाकरेंच्या एकत्रीकरणातील पहिला पूल ठरू शकतात. त्यामुळेच आता शिंदे गट यावर काय डॅमेज कंट्रोल कसं करेल याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कीर्तिकरांचा जर लवकरच जाहीर प्रवेश झाला तर हा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसेल का? आणि असेच दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने अनेक जण पुन्हा मातोश्री आणि शिवतीर्थ या ठिकाणी येतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.